अबोली या मालिकेच्या एकोणीस मार्चच्या भागामध्ये अबोली आता हॉस्पिटलमधून घरी येते. मनवानेही असं स्टेटमेंट दिल्यामुळे तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तिला खूप वाईट वाटतं की मनवा का खोटं बोलत आहे आणि ती आपल्या रूममध्ये येते, स्वतःला लॉक करून घेते, काही खात पीत नाही आणि सारखा मनवा मनवा हाच विचार करत बसते. तिच्या मनाला गोष्टी खूप लागलेल्या असतात, कारण मनवा खोटं बोलते या मतावरती तिचा ठाम विश्वास असतो. त्यामुळे ती खोटं का बोलते, ती कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करते, या गोष्टी या गोष्टींचा छडा लावेपर्यंत अबोलीला काही चैन पडणार नसते. पण त्यामुळे ती स्वतःला त्रास करून घेत असते, काही खात नाही, काही पीत नाही. आता सतत तिला आता रमा बाहेरून सांगत असते, अबोली अगं उघडदार खाऊन घे चार गोष्टी, पण तू असं काय करतेस, स्वतःला त्रास करून घेतेस. अबोली काहीच रिस्पॉन्स देत नाही. तितक्यात तिथे नीता येते आणि म्हणते, का का तिचं एवढं कौतुक चाललेलं आहे, तिचं कौतुक करण्यासारखं तिने केलंय तरी काय? म्हणजे अबोलीला दरवेळेला आपलं महत्त्व वाढवायचं समजलेलं आहे. आता कळलं ना, ती मनवा खोटं बोलत होती, तिच्यावरती अत्याचार वगैरे काही झाला नाही, म्हणजे अबोली खोटी ठरले ना. तरी पण तुम्ही सगळे अबोलीलाच महत्त्व देणार. अबोली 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 चाललंय तरी काय सारखं, कारण त्या मनवाला घरामध्ये आणून अबोलीनेच खूप मोठी चूक केली. ही असली घाण आपल्या घरामध्ये आणायची काही गरज होती का? चार लोकात आपली बदनामी. असं म्हणत नीता तावा तावाने तिकडून निघून जाते. रमा बिचारी अबोली दारूघड अबोली दारूघड असं बोलतच राहते. मग तिकडे राघू येते आणि म्हणते, आई नीताताई काय गं चुकीचं बोलली, बरोबर तेच बोलली ना, वहिनीला काय गरज होती त्या मनवाला इथे आणायची, तिच्यामुळे आपली चार चौघात बदनामी, ती बदनामी आपल्याला पत्रकारांच्या समोर जायला लागलं, किती सगळं हे चुकीचं घडलं आपल्या बाबतीत. असं म्हणत राघूसुद्धा नीताची बाजू घेत आता अबोली कशी चुकीची आहे हे रमाला समजावून सांगत असते. पण रमाला चिंता असते ती अबोलीची. अबोली काहीच खात पीत नाही आणि हे सगळं मनवामुळे घडतंय म्हणून रमा चिडते आणि तडक जाब विचारण्यासाठी हॉस्पिटलला येते. मनवा म्हणते, काकी का गं माझी तब्येत विचारायला आलीस का? यावरती रमा म्हणते, तब्येत वगैरे काही नाही, मी तुला जाब विचारायला आले. का गं त्या अबोलीच्या एवढं मनाशी खेळतेस, तिने तुला सुधारण्यासाठी किती प्रयत्न केले तरीसुद्धा तिला तू फसवलंसच ना, तरीसुद्धा धोका देऊन तुला जे करायचं तेच केलंस ना तू, तू का वागलीस अशी? यावरती मनवा म्हणते, मी कुणाला उत्तर द्यायला बांधील नाही, मला जे वाटलं ते मी केलं. यावरती रमा सांगते, तुझ्यावरती विश्वास ठेवून अबोलीने चूक केली, अबोलीवरती विश्वास ठेवून आम्ही चूक केली, तुझ्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध मला ठेवायचा नाहीये. काका आता रमाला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण चिडलेली रमा मनवाला खूप काही बडबडून तिकडून निघून जाते. प्रिन्स आणि काका मनवासोबत ठाम असतात. तोपर्यंत रमा आता घरी येते. घरी आल्यावरती अंकुश म्हणतो, काय झालं रमा, तू अशी का उदास आहेस? रमा म्हणते, बघ ना, अबोलीने त्या मनवाच्या नादाने काही खाल्लं नाही, काही पाहिले नाही, तिची तब्येत खराब झाली तर? यावरती अंकुश म्हणतो, ती काळजी तू करू नकोस, मी अबोलीला खायला लावतो, तू स्वतःची तब्येत सांभाळ बरं. असं म्हणत आता अंकुश अबोलीसाठी ताट घेऊन आत जात असतो. तो अबोलीला म्हणतो, अबोली दार उघड, अबोली दार उघड. पण अबोली काही दार उघडायला तयार नसते. रमा इकडे जेवणाचं ताट करते. फायनली अंकुश ताट घेऊन आत येतो आणि तो आता अबोलीला म्हणतो, खाऊन घे बरं. अबोली म्हणते, सर माझं मनच लागत नाही, माझं मन मला ओरडून ओरडून सांगते की मनवा आपल्याशी खोटं बोलते, ती कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करते, ह्या सत्यापर्यंत मी पोहोचून राहणारच. अंकुश म्हणतो, अबोली तुझ्या हे मनाचे खेळ आहेत, तिने स्वतःहून सांगितलंय की नाही की तिने हे सगळं स्वतःच्या मर्जीने केलंय, मग सारखं सारखं तू तिला हा प्रश्न विचारून उत्तर बदलणार आहे का? मला नाही वाटत की उत्तर बदलेल, त्यामुळे तू आता खाऊन घे पटकन. असं म्हणत अंकुश अबोलीला भरवत असतो. अबोली काही घास खाते आणि बाहेर येते आणि म्हणते, नाही, मला मनवाला जाब विचारायलाच पाहिजे. रमा म्हणते, अबोली अगं ह्या प्रकरणातून बाहेर ये आता, सारखं सारखं तेच तेच करून तू स्वतःला आणि कुटुंबाला त्रास करून घेतेस. त्यावरती तिकडे नीता येते आणि म्हणते, अगं हिला त्रास तर होणार ना, कारण हिला मनवावरती अन्याय झालेला हवा होता, मनवावरती अन्याय झाला नाही ना, मग हिला त्रास होणार, अन्याय झाला की ही त्याची बाजू घेणार, ही मोठेपणा घेणार, म्हणून हिला अन्याय व्हायला हवा होता, अन्याय न झाल्यामुळे ही ना अस्वस्थ झाली आहे, मनवावरती अन्याय झाला असता ना मग हिला मजा आली असते. अबोली म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्ही त्या मुलीची अवस्था पाहिली नाहीत म्हणून तुम्ही हे बोलताय, पण अंकुश सर तुम्ही तिची अवस्था पाहिलीत ना, बघितलं ना ती कशी कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडली होती, ही अवस्था तिच्या मर्जीने झाली असेल असं तुम्हाला वाटतंय? तुम्ही तिची अवस्था बघायला पाहिजे होती, मरणाच्या दाराशी पोचलेली ती, तिला थोडक्यात जीवनदान मिळालेलं आहे, पैशासाठी तिचा जीव गमवायला निघेल का ती? तुम्ही एक ना स्त्री म्हणून तिचा विचार करा, तुम्ही कितीही कुणी काही सांगितलं ना तरी मला खात्री आहे की मनवाने हे मर्जीने केलेलं नाही आणि मी या सत्यापर्यंत पोहोचून राहणारच. असं म्हणत अबोली आपल्या मतावरती ठाम असते आणि अख्ख्या घराच्या विरोधात गेलेली असते. अबोलीचं म्हणणं कुठेतरी अंकुशला पटतं, पण दुसरा मनात विचार येतो की मनवाने स्वतःच कन्फेशन दिलंय, त्यामुळे अबोलीवरती विश्वास तरी कसा ठेवावा. अबोली म्हणते, ज्या अवस्थेमध्ये मी तिला पाहिलं त्या अवस्थेमध्ये तुम्ही पाहिलं असतात ना तर कदाचित तुम्ही हे बोलला नसतात. आता अबोली झोपी जाते. झोपी गेलेल्या अबोलीच्या सतत डोक्यात सुद्धा तेच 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 विचार असतात आणि मनवा असं का बोलली हे शोधून घेण्यासाठी ती तडक रात्री हॉस्पिटलला येते. ज्या वेळेला अबोली रात्री हॉस्पिटलला येते, मनवा बॅग भरत असते. मनवा बॅग भरत असते. अबोली म्हणते, कुठे चाललीस? मनवा सांगते, इथून दूर जाईल, मला माझा काही धंदाच करायचा आहे ना, तो मी कुठेही करेन. अबोली म्हणते, का?
म्हणजे तुला दुसरीकडे जाण्याची गरज का पडते? अगं मुंबईसारख्या एरियामध्ये तुझे जुने गिराईक असतील, ते जुने गिराईक तुला भरपूर पैसे देतील, मग तू इथेच थांब की त्या गिरायकांना. आता हे शब्द ऐकताना मनवा खूप अस्वस्थ होत असते, तिला हे शब्द आवडत नसतात आणि ती म्हणते, वहिनी काय बोलतेस तू? अबोली म्हणते, मग मी फक्त बोलती आहे, जे करायला तुला लाज नाही वाटली ते बोलायला मला लाज कसली? किती पैसे मिळाले होते ग तुला? म्हणजे तुला थोबाडीत मारल्यासाठी किती पैसे मिळाले? तुझी ही अवस्था केल्याबद्दल किती पैसे मिळाले? तुला खड्ड्यात टाकून त्या माणसाने पळून गेला त्यासाठी किती पैसे मिळाले? इतके पैसे तर मिळाले असतील की मुंबईत एक फ्लॅट घेऊ शकशील. मुंबईत फ्लॅट घे, जुनी गिरायकं सांभाळ, अजून पैशाला पैसा कमव, लांब का चाललेली आहेस? मनवा म्हणते, वहिनी तोंड सांभाळून बोल. यावरती अबोली म्हणते, काय तोंड सांभाळून बोलू? तुला जे करायला काही वाटलं नाही, मी कशाला तोंड सांभाळून बोलू? असं म्हणत अबोली मुद्दाम मनवाला डिवचत असते. अबोलीचे क्षणाक्षणाला शब्द आता मनवाला टोचत असतात. हे सगळं अंकुश पाहत असतो. अबोलीच्या बोलण्यामुळे मनवाला होणारा त्रास त्याला दिसत असतो. अबोली म्हणते, का बरं तुला आता तोंड लपवायची का गरज पडते? पैशासाठीच व्यवसाय करायचा आहे तर तुझी जुनी गिरायकं सांभाळत तू व्यवसाय कर. आता मनवा चिडते, नाही नाही, मी सगळं मनाने केलं नाही, माझ्यावरती हे जबरदस्ती झालेली होती. अबोली वहिनी माझ्यावरती जबरदस्ती झाली, मी नको नको म्हणत होते तरीसुद्धा त्या नराधमाने माझ्यावरती जबरदस्ती केली. असं म्हणत मनवाचा बांध फुटतो. आता अबोली तिला जवळ घेते. अंकुश हे सगळं ऐकून हादरतो. फायनली अबोलीचा विश्वास जिंकलेला असतो. आता अबोली म्हणते, मग तू हे सत्य माझ्यापासून का लपवलंस? मनवा म्हणते, वहिनी आमच्यासारख्या मुलींवरती कोण विश्वास ठेवणार? म्हणजे लोकांना वाटतं की आम्ही एकदा या धंद्याला लागलो की आम्ही ह्याच्यात सुधारूच शकत नाही. अबोली म्हणते, पण मी तुझ्यावरती विश्वास दाखवला होता ना? मनवा म्हणते, तू विश्वास दाखवलास पण पण घरामधले सगळ्यांचा सुद्धा मनामध्ये असलेला अविश्वास त्यांच्या डोळ्यात दिसत होता. रमा काकू, नीताताई, राघू या सगळ्यांचा माझ्यावरती अविश्वास होता आणि घरातलेच विश्वास ठेवत नाहीत तर बाहेरचे काय ठेवणार, म्हणून मी हे सगळं केलं. हे आधी मी हे सगळा व्यवसाय करत होते, पण तुझ्या चांगुलपणाने मला बदललं होतं. मी बदलले होते, मला चांगलं जीवन जगायचं होतं. कुणाला चांगलं जीवन नको असतं? तू मला चांगुलपणाचं जीवन जगायला शिकवलंस, त्या चांगुलपणाच्या मार्गावरती मी लागले होते. पण पण मला आता एका क्षणाला असं वाटलं की नाही, कोणी माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. तितक्यात अंकुश तिकडे येतो. यावरती मनवा म्हणते, दादा तू सांग, तुझा आहे का माझ्यावरती विश्वास? अंकुश म्हणतो, हे बघ, अबोली बोलते त्यावरती माझा नक्की विश्वास आहे, पण कोण तो, काय झालं होतं तुझ्यासोबत? मग मनवा सगळी घडलेली घटना सांगते. मनवा सांगते, गुलाबबाईचा फोन आला त्यावेळेला मी तिकडून बाहेर पडले, त्यानंतर तो नराधम माझ्या मागे लागला, नराधम माझ्या मागे लागला आणि तो मी नको नको म्हणत असताना त्याने मला जबरदस्ती केली, मी हतबल झाले होते. अबोली वहिनी मला काही करता येत नव्हतं, त्याच्यापुढे माझी ताकद कमी पडली आणि मी तिथेच संपले.
तो मला जबरदस्ती करत होता, माझ्या तोंडातून शब्द पण फुटत नव्हता आणि फायनली त्यांनी माझी ही अवस्था केली. अबोली म्हणते, मनवा तू काळजी करू नको, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत, तुला आम्ही न्याय मिळवून देणार, तू बिलकुल काळजी करू नको असं म्हणत अबोली आणि अंकुश मनवाच्या पाठीशी ठाम उभे असतात. अबोली म्हणते, नाही आता तुला न्याय मी मिळवून देणार असं म्हणत ती मनवाला आपल्या मिठीत घेते आणि अंकुश आणि अबोली मनवाला न्याय मिळवण्यासाठी सज्ज होत. अबोली म्हणते, तो जो कोणी नराधम आहे त्या नराधमाला मी शिक्षा देणार. मग मात्र पत्रकारांच्या समोर अबोली सांगते, मनवावरती अत्याचार झाला होता, मनवाने स्वतःच्या मर्जीने हे केलेलं नाहीये, तिच्यावरती जबरदस्ती करण्यात आलेली आहे असं म्हणत फायनली अबोली पत्रकारांच्या समोर खूप मोठा आता डाव साधते आणि पत्रकारांना सगळं सत्य सांगते. आणि त्यावेळेला मनवा म्हणते, हो आता मी लढणार, कारण माझ्या पाठीशी अबोली वहिनी आहे. आणि त्याच वेळेला अंकुश म्हणतो आणि दादासुद्धा. अंकुश आणि अबोली या दोघांनी मनवाला मदत करायचं ठरवलेलं असतं, मनवाच्या पाठीशी ठाम उभं राहायचं ठरवलेलं असतं आणि या सगळ्यामुळे आता मनवा स्ट्रॉंग झालेली असते. फक्त आता बाकी असतं ते सत्य जाणून घेण्याचं. पण सत्य ज्या वेळेला समजणार असतं की तो माणूस कोण आहे तेव्हासुद्धा अंकुश अबोलीला जोरदार झटका बसणार असतो, कारण तो माणूस दुसरा तिसरा कुणी नसून तो राघूचा नवरा क्रिश असतो. पण क्रिशने हे का केलं आणि खरंच हे क्रिशने केलंय हे आता जेव्हा मनवा सांगणार आहे तेव्हा मनवा खरं बोलते की क्रिश, हे मात्र आता खूप मोठं कोडं ठरणार आहे. मालिका गुंतागुंतीची तितकेच इंटरेस्टिंग होत चाललेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्यात क्रिश अडकला असेल का? कमेंट करून नक्की कळवा.